नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कशा आहात? आज आपण चाललो एक नवीन किल्ल्यावर, त्याचं नाव आहे किल्ले तिकोना. आणि हा पवना लेकचा व्ह्यू पहा, खूप असे मस्त ढग वगैरे आलेले आहेत. हा पुढ भावांनो, आपण आता पायथ्याशी आहे गडाच्या. तर एक अर्धा तासाचा ट्रॅक आहे. धुकं वगैरे पसरलंय. तर एवढ्या आम्हाला किल्ला दिसत होता, पण आता दिसत नाही. ह्या पहा, चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, एवढ्या गोष्टीची काळजी नक्की घ्या गडावर आल्यावर. स्वच्छता ठेवा. असा काही ट्रॅक आहे छोटा. मागं बघू नका. हे जा त्याच्या माग.
पावसा पाण्यामुळे गर्दी जास्त आहे आणि त्यात आज संडे, खूप लोक आलेत. मित्रांनो, मस्त धुक्याची चादर पसरली आहे गडावर. एक नंबर असा एन्व्हायरमेंट झालेलं आहे. अशक्य सुंदर सह्याद्री.
तिकडं किल्ला ते वर तिकडे.
ह्या साईडला वरी किल्ला आहे आणि ह्या साईडला किल्ल्याचा एक एंड पार्ट आहे. संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे गडावर. शक्यतो तुम्ही ऑफ डे बघूनच या, संडेला येऊ नका, खूपच गर्दी आहे.
ते नका लागू सके ना सके ना.
मित्रांनो, काही गडावर असले चुतिया लोक असतात, समजून घ्यायचं, पुढे चालायचं. अगदी पंधरा ते वीस मिनिटात उरकल असा ट्रॅक आहे मित्रांनो, लय काय अवघड नाहीये. तिकोना म्हणजे एक त्रिकोणी आकाराचा गड आहे. ह्या गडावर ना तुंग, लोहगड आणि विसापूरही दिसतो. सध्या धुक्याचं पस धुकं पसरलंय, सध्या नाही दिसणार, उन्हाळ्यात दिसतो. तर मित्रांनो, आपण एक वीस ते पंचवीस मिनिटाची ट्रॅकिंग करून वरी आलोय आणि एक द्वार आहे गडाला आतमध्ये जायला. आणि इथे एक छोट्याशा देवळ्या दिसतात, देवळी दाखवतो तुम्हाला. काही महान लोकांनी इथे कचरा टाकलाय. जर तुम्हाला गड राखता येत नसतील तर गडावर येऊ नका. काम चालू आहे गडाचं.
मित्रांनो, तर आपण गडाच्या मारुतीरायाच्या मंदिरापाशी आलेलो आहे. तर जसं सर्व गडावर चपेटदान मारुती असतात तसं याही गडावर चपेटदान मारुती आहेत.
जय बजरंग.
ही मारुतीरायाच्या खाली असलेली पनवती नावाची राक्षसीने आणि हे चपटदान मारुतीराया. श्रीराम. आपण गडाच्या वरी आलेलो आहे. तर एक श्रीरामांचं ध्यान मंदिर म्हणून आहे, दाखवतो. श्रीराम ध्यान मंदिर. तर आपण राम मंदिराच्या तिथे बसलो होतो. दाखवतो आतमध्ये काय काय. आतमध्ये एक गुहा टाईप आहे मंदिराच्या मागं. जाऊन बघूयात आपण थोडस काय ते. थोडीशी गुहा टाईप आहे. बाहेर दाखवतो. काय काय प्रकारे काही सांगता येत नाही. छोटीशी देवळी आहे. इकडून बघितलं तर इथं काहीच नाही, मग इथं खिडकी कशाची? <laughs> बहुतेक पाण्याची टाकी असावी किंवा विहीर. भावांनो, गडावरील चुन्याचा घाणा आहे, ऐतिहासिक चुन्याचा घाणा. चुन्याच्या घाण्याकडनं सरळ पुढे गेलो तर आपण बाले किल्ल्याच्या रोड. बाले किल्ल्यावर जायचा पायऱ्या आहेत ह्या. पायऱ्यांवरनं जाताना काळजी घ्या. Kindly mind your steps. Okay. पायऱ्या पहा कशा आहेत, ऐंशी डिग्री झुकलेल्या पायऱ्या आहेत. बाले किल्ल्यावर जाताना ह्या जुन्या पायऱ्यांचे अवशेष पण आपल्याला दिसतात. ह्या नवीन केलेल्या पायऱ्या आहेत आणि ह्या महाराजांच्या काळातल्या पायऱ्या आहेत. एकच साईड महाराज काळातल्या केलेल्या पायऱ्या आहेत. ह्या अशा गेल्या, ह्या अशा गेल्या. पाण्याची टाकी आणि लेणी आहे मित्रांनो. दरवाज्यातनं आपण आत येताच पाण्याची टाकी लागते आणि हे लेणी. वरी चढलोत की या साईडला जुन्या काळातला रस्ता आहे, म्हणजे शिड्या आहेत त्या बाजूस जायला, आणि ह्या वरी बाले किल्ल्यावर जायला. इथलं व्ह्यू बघा, पूर्ण धुक्कच धुक्क झालेले आहे.
भरपूर सारी गर्दी आहे मित्रांनो. त्या खिंडीत एकले भरपूर सारी गर्दी आहे मित्रांनो, संडे असल्यामुळं. इथनं खाली डायरेक्ट स्वर्गाचे द्वार आहेत. सो जरा सांभाळून. आणि गर्दी ओसंडून वाहती. तर भावांनो, आपण तिकोना किल्ल्यावर आहे आणि इथे एक गड रक्षक म्हणून एक दादा काम करतात. त्यांचं नाव, दादा नाव सांगा.
माझं नाव सुजित मोहोळ.
दादांनी खूप छान अशी माहिती दिलेली आहे आपल्याला, तर तुम्ही व्लॉगमध्ये बघा. जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय. माझं नाव सुजित मोहोळ. मी तिकोना किल्ल्याचा किल्लेदार म्हणून या ठिकाणी काम बघतो. हा किल्ला दिसायला खूप छोटा आहे, पण इतिहासामध्ये खूप असा महत्त्वाचा मानण्यात आलेला किल्ला आहे. हा किल्ला इतिहासतज्ञांच्या मते इसवी सन आठशे ते एक हजार सालामधला किल्ला आहे. पंधराशे पंच्याऐंशीमध्ये आपल्या भागामध्ये निजामशाही आली. त्यावेळेस निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह यांनी हा किल्ला निजामशाहीत दाखल केला आणि ह्या किल्ल्याला अमनगड असं नाव ठेवलं होतं. मग त्यांनी काही दिवस राज्य केल्यानंतर ना सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणातील काही किल्ल्यांबरोबर हा किल्ला पण आपल्या स्वराज्यात घेतला आणि ह्या किल्ल्याला वितंडगड असं नाव ठेवलं होतं. ह्या किल्ल्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यात असणाऱ्या बारा मावळांपैकी हे पाठीमागं पवन मावळ आहे. ह्या पवन मावळाच्या देखरेखीसाठी आणि सुरक्षतेसाठी आपल्या स्वराज्याचे सरसेनापती नेतोजी पालकर यांना ह्या किल्ल्याची किल्लेदारी दिली होती. ते ज्यावेळेस ह्या किल्ल्यावरती आले त्यांनी वरती एक वाडा बांधला आणि त्या वाड्यामध्ये राहून आजूबाजूच्या परिसराची निगराणी ठेवली.
निगराणी म्हणजे काय, की शत्रू कुठल्या भागातून येतो, कुठल्या भागात जाणार आहे, किती शत्रू आहेत, तर त्या शत्रूंना कुठल्या खिंडीमध्ये अडवतात, कुठल्या जंगलामध्ये जाऊन त्यांच्याशी गनिमी काव्याने लढतायत, हे त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी आणि वचक ठेवण्यासाठी वापरलेला तिकोना किल्ला होता. या किल्ल्याचा अजून एक विशेष म्हणजे जर वातावरण जर स्वच्छ असेल तर ह्या किल्ल्यावरून आपण एकशे वीस एकशे तीस किलोमीटरचा एरिया हा नजरेमध्ये ठेवू शकतो. का तर ह्या किल्ल्यावरून आपल्याला आठ किल्ले बघायला मिळतात. पाठीमागच्या साईडला लोहगड विसापूर आहे, त्या साईडला तुंग आणि मोरगिरी, आणि अजूनही वातावरण स्वच्छ झालं तर पाठीमागच्या साईडला आपल्याला राजगड, तोरणा, सिंहगड आणि पुरंदर असे हे आठ किल्ले बघायला मिळतात. या आठही किल्ल्यांवरचा मेसेज एकत्र करणे, इतर किल्ल्यांवरती पाठवणे आणि आजूबाजूच्या परिसरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी वापरलेला तिकोना किल्ला होता. सोळाशे पासष्टमध्ये जो पुरंदरचा तह झाला, त्या तहामध्ये जे मिर्झा राजे जयसिंगला महाराजांनी तेवीस किल्ले दिलेले होते, त्या तेवीस किल्ल्यांमध्ये हा किल्ला सुद्धा दिलेला होता. पण तह मोडल्यानंतर जे किल्ले आपल्याकडे घेतले हे आपल्याकडेच राहून गेले. जरी हा किल्ला सोळाशे सत्तावन्नमध्ये आपल्या स्वराज्यात आलेला होता तरी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या किल्ल्यावरती आल्याची नोंद मिळत नाही. पण सोळाशे ब्याऐंशीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज काही दिवस या किल्ल्यावरती वास्तव्याला होते. वरती वाड्याचं एक अवशेष शिल्लक आहे, त्याच्यामध्ये सोळाशे साठमध्ये नेताजी पालकर सुद्धा राहिलेले आणि सोळाशे ब्याऐंशीमध्ये संभाजी महाराज सुद्धा त्या वाड्यामध्ये काही दिवस वास्तव्याला होते. तर त्या काळामध्ये औरंगजेबच्या कुठल्या तरी बायकोचा मुलगा हा अकबर तो आश्रयासाठी पवनमाळामध्ये आला होता. का तर त्याला माहीत होतं आपल्याला कुठलाच राजा आश्रय देणार नाही, पण एकच राजा आश्रय देऊ शकतो, ते म्हणजे संभाजी महाराज. मग त्यांनी एक किल्ला संभाजी महाराजांकडे मागितल्यानंतर ना संभाजी महाराजांनी तिकोना हा किल्ला बारा ऑगस्ट सोळाशे ब्याऐंशीमध्ये अकबरला राहण्यासाठी दिला. पण त्याला इथलं वातावरण न मानवल्यामुळे त्याने आपापसात हा किल्ला सोडला आणि हा किल्ला परत आपल्या मराठ्यांच्या ताब्यात आला. मग मराठ्यांनी काही दिवस राज्य केल्यानंतर ना अठराशे अठरामध्ये ज्यावेळेस इंग्रजांची आणि मराठ्यांची मोठी लढाई झाली, ही सगळ्यात शेवटची लढाई आणि सगळ्यात मोठी लढाई, तर त्या लढाईमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं जवळजवळ सत्तर टक्के नुकसान झालं. का तर त्यावेळेस इंग्रजांचा एक अधिकारी होता कर्नल पॉटर म्हणून, की त्याला माहीत होतं की किल्ल्यावरती जाऊन त्यांनी मराठ्यांसमोर लढणं हे आपल्याला शक्य नाही आहे. मग त्यांनी किल्ल्याच्या पायथ्यांवरनं किल्ल्यांवरती सुरुंग आणि तोफा लावल्या आणि अठराशे अठराच्या लढाईमध्ये आपले महाराष्ट्रातले किल्ले हे पूर्ण नादुरुस्त करून टाकले. आता त्या लढाईमध्ये सत्तर टक्के नुकसान झालं तर झालं गड किल्ल्यांचं, पण राहिलेले तीस टक्क्यांपैकी वीस टक्के हे आपण केलेले आहे. आता तुम्ही म्हणता नाही कसं काय, तर आम्ही प्रत्येक पर्यटकांना हे वीस टक्क्याचं उदाहरण देऊन सांगतो की किल्ल्यावरती येताना प्रत्येकाच्या पाटणीवरती एक एक बॅग असते. बॅगमध्ये पिण्याचं पाणी असतं, खाण्याच्या वस्तू असतात. हे घाम फुटसपर्यंत थकसपर्यंत आपण किल्ल्यावरती घेऊन येतो. पण किल्ल्यावरती आल्यानंतर ना पहिले नियोजन असतं आपलं फोटो काढण्याचं. मग फोटो काढताना आपण कुठल्या वास्तूवरती उभे आहोत, कुठल्या भिंतीवरती उभे आहोत, कुठल्या बुरुजावरती उभे आहोत, आपण हे पाहत नाही. आपण काय पाहतो की आपला फोटो चांगला आला पाहिजे. पण फोटो काढताना ज्या भिंतीवरती उभे आहोत, ज्या वास्तूवरती उभे आहोत, त्या भिंतीचा दगड जर आपल्या पायाने खाली पडला तर तो परत उचलून आपण त्या भिंतीवरती रचतो का? नाही. पण त्याच्या शेजारचा ढिल्ला झालेला असला तर तो पाडण्यात पटायत झालेला होता. असं भिंतींवरती, बुरुजांवरती, वास्तूंवरती चढून शनी ज्या काही वस्तू शिल्लक होत्या त्याचा एक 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 दगड पाडून शनी आपणच त्या जमीनदोस्त केलेल्या आहेत. फोटो वगैरे झाल्यानंतर ना किल्ला फिरतो, किल्ल्यावरती कुठेतरी झाड बघतो, झाडाच्या सावलीखाली जेवणाच्या तयारीसाठी बसतो.
जे काय बॅगमध्ये आणलेलं आहे सगळं पुढं काढतो, पण जेवण झाल्यानंतर ना जी पाण्याची बाटली भरलेली एक किलो वजन आपण घाम फुटसपर्यंत वरती आणलेला असतो, पण तीच रिकाम्याला काय क्रॅश करतो आणि किल्ल्यावरती फेकून देतो. प्लास्टिक, पत्रावळ्या, रॅपर्स हे जे काय आहे हे किल्ल्याच्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये फेकतो आणि किल्ला उतरण्याच्या पाठीमागं लागतो. मग आम्ही एक पर्यटक लोकांना अशी विनंती करतो की किल्ल्यावरती येताना जर तुम्ही एक किलो वजन आणू शकता तर रिकामं झालेलं पंचवीस ग्राम खाली काय घेऊन जाऊ शकत नाही. जर पाण्याच्या बाटलीच्या ऐवजी आपण घरनं स्टीलचा ग्लास आणला तर तो किल्ल्यावरती फेकतो का? नाही. का तर आपल्याला माहिती आहे तो जर फेकला तर संध्याकाळी घरी जेवण मिळणार नाही. मग जशी आपण आपापल्या वस्तूंची काळजी घेतो तशी आपण गडकिल्ल्यांची काळजी घेतली पाहिजे. आता ज्यांनी रक्ताचं पाणी करून शाने एवढे मोठे गडकिल्ले बांधले, इतिहास घडवला, असं आपण गडकिल्ले बांधू शकत नाही किंवा इतिहासही घडू शकत नाही, पण आहे हे जतन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो. का तर आज आपण गडकिल्ले बघितलेले आहेत, पण आपल्या पुढच्या पिढीला बघायला मिळतील का नाही तर आजही भरोसा नाही. तर आज जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांची पूर्ण बिकट अवस्था झालेली आहे. तर हे किल्ले वाचवण्याचा प्रयत्न, महाराजांचा इतिहास हा चिरंकाळ टिकवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतोय. तर माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपणही कुठल्या गडकिल्ल्यांवरती गेलात तर आपल्याकडनं कुठला गैरप्रकार होणार नाही, गडावरती कचरा होणार नाही किंवा आपल्यामुळे गडाचं कुठलं नुकसान होणार नाही, एवढी सगळ्यांनी काळजी घ्यायची. तर ह्या तिकोना किल्ल्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यात असणाऱ्या बारा मावळांपैकी ह्या पवन मावळावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूंवरती वचक ठेवण्यासाठी टेहळणीचा किल्ला म्हणून वापरण्यात आलेला तिकोना किल्ला. जय शिवराय.
जय शिवराय.
घोषणा देऊ आपण सगळ्यांना.
हो, थांबा.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर
जय. जय. महादेव महादेव महादेव.
हर.
भावांनो, पाण्याची टाकी आहे. मित्रांनो, आपला तिकोना ही किल्ला बघून झालेला आहे. जर तुम्हाला खरंच ह्या गडाची माहिती घ्यायची असेल तर तुम्ही उन्हाळ्याचे ट्रेक करा, कारण पावसाळ्याचे तर धुकं इथं काहीच दिसत नाही. तर ह्या किल्ल्याची ख्याती अशी आहे की ह्या किल्ल्यावर.
विसापूर, लोहगड, मोरगी, घनगड आणि खालच्या बाजूस रायगड, राजगड, तोरणा आणि पुरंदर किल्ला दिसतो. सो तुम्ही जमल तेवढं उन्हाळ्यात या, कारण या किल्ल्यावर पावसाळ्यात बघण्यासारखं काही नाही. इन्व्हायरमेंट छान आहे, हिरवळ झाली आहे बास, बाकी काय नाही. उन्हाळ्यातनं छान व्ह्यू आहे, सगळे गड किल्ले दिसतात. पवना धरणाचा खूप छान असा व्ह्यू आहे. चला भावांनो, भेटू आता आपण नेक्स्ट ट्रेकिंगला, नेक्स्ट गडावर, नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye. मित्रांनो, तिकोनाच्या खाली उतरले, रस्त्याने येताना आंब्याचं झाड लागले. इतका गोड आंबा आहे ना, हापूसला काय हे करता, पण इतका गोड आंबा आहे हा, पाडाचा आंबा. <laughs> आमचे मित्र पाडतायत अजून.